आज आज ज्या आपले वेगाने आपली जीवनशैली बदलत आहे तेवढ्याच वेगाने दिवसेंदिवस नवीन नवीन आजारांचे प्रमाण वाढत आहे. परंतु एक चांगले घडले की करोनानंतर लोक आता आपल्या आरोग्यासंबंधी जागृत झाले आहेत. आपल्या शरीर सं स्वास्थ्याकडे लक्ष द्यायला लागले आहेत आणि हे हे द्यायलाही हवेत. ही आजची सर्वात मोठी आणि आपल्या शरीराला गरज आहे. आपले शरीर स्वस्थ होण्यासाठी योग गुरूंची आपल्यासाठी सर्वात मौल्यवान देण आहे. लहानपणापासून थोरापर्यंत प्रत्येकजण लठ्ठपणामुळे त्रस्त आहे. Bad cholesterol, high blood pressure, इतर समस्या आपल्या वजन वाढीमुळे निर्माण होतात. वजन कमी करणे गरजेचे आहे. आपण वजन कमी करण्यासाठी व्यायाम करतो किंवा चालायला जातो. काहीजण सकाळी फिरायला जातात, काही जण संध्याकाळी शतपावली करतात. पण जर आपणास फिरायला जायला वेळ मिळत नसेल तर बसून देखील वजन कमी करू शकतो. पण बसण्याची योग्य पद्धत माहीत असायला हवी. कोणत्या पप पद्धतीमध्ये बसल्याने वजन कमी होतं, किती वेळ बसावे, तर आपण जेव जेव जेवण झाल्यावर वज्रासनामध्ये बसावे.